दिसताय बघा वरती आहे, कसं पाडूया?
धोंड्यान.
नेमलाय बघूया.
पाडू?
धोंड्यानच पाडायचो.
लांब राहा.
कोणतं लागतो बघूया. हा वाईट चुकलो.
खरा नाही.
धर.
येतं धोंड्यान काय पडतं.
कशे काय मंडळी, welcome back to our new vlog. आपल्या चायचो टायमिंग झालेलो आहे संध्याकाळचो.
बऱ्याच दिवसांनी चाय.
बऱ्याच दिवसांनी चाय पिताना दिसतो. हल्ली मध्ये ब्लॉग येऊक नाही होते आणि एक इल्लो कालचो ब्लॉग तो इन्फॉर्मेटिव्ह होतो आणि तो काय एवढं आवडाक नाही कोणाक असं वाटतं माका, कारण इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉग जेव्हा जेव्हा केलो आवडत नाही माहिती आहे माका.
हा बरं, आणि बरेच जण म्हणतले काय वेगळा काहीतरी दाखवत, रोज ताच दाखवू नको, काहीतरी असा माहिती काहीतरी वेगळी ती, पण त्या वेगळा काहीतरी करू गेला त्या दिवशी अजिबात लोक
दाखवचो खूप मन असता, फक्त काय हा हा
माका वाटतं लोकांका आवडणार नाही, कारण ते
कारण बरेच वेळा मी असे फॅमिलीचे हे पण टाकले ना, जेव्हा ऑडियन्स पोलचे हे टाकले तेव्हा पण ते फॅमिलीकच जास्त हे करतात
आणि ते व्हिडिओ जास्त असे चालत नाही. आणि बरेच वेळा बऱ्याच प्रोजेक्ट करून बघले तर
आणि बऱ्याच जणांना वाटतं की हा, बऱ्याच जणांना वाटतं TRP पडली आमची, असा TRP वगैरे काय नाही, कारण आमका माहिती आहे बरेच वेळा असे असतात की व्ह्यूज डाऊन सुद्धा जातात आणि व्ह्यूज खूप सुद्धा येतात, तर असं काय नाही. आणि जर समजा अशी TRP पडल्यासारखं वाटला तरी सुद्धा आम्ही काय शून्यातनंच सुरुवात केलो, परत सुरू करू, त्याच्यात काय मोठासा काय नाही.
त्याच्यात मोठासा काय नाही तसं. आणि दुसरी गोष्ट का असं नाही काय तर लाखभराचा इन्कम येतात एका वेळेत थांबतात तर तसं नाही, असं त्याच्यात आम्ही समाधानी आहो. त्या शंभराने बघल्याने तरी समाधानी आणि
हा, फक्त बोलतो अशासाठी की असं वाटतं कधी कधी की नक्की तुमका बघूचा काय आणि आम्ही काहीतरी वेगळाच दाखवतो.
आणि कसं होता असे कमेंट जे ना बऱ्याच जणांचं कसं असतं असं बघूचा म्हणून बघतच असतले आणि काहीतरी कमेंट कर, कारण कसं होता त्याच्यामुळे करणाऱ्याचं पण थोडा तो डिस्टर्ब होता, कारण कसं लोक असे बोलतात मग खरोखरच असं असं काय ह्या, म्हणजे मग त्याच्या पण मनात थोडा ह्या होता. मग त्यापेक्षा मी काय म्हणतो 100 इले तरी ते पण तितकेच होत आणि 1000 इले तरी तितकेच होत.
हा, विषय काय होता, जेव्हा बाहेर एखाद्या गोष्टीक जातो ना तेव्हा त्या गोष्टीसाठी वेळ काढूचो लागता आणि टाइम वगैरे असता ॲडजस्ट करून जाऊचा लागता. आणि हल्ली काय दोनच दिवस मिळतात, त्याच्यामुळे जाऊक पण मिळणार नाही.
आणि गरमी पण इतकी आहे, म्हणजे बाहेर असं जाऊची इच्छा पण होणार नाही सध्या. आता 5 वाजले तरी मरणाचाच गरम होता आणि आता बाहेर आज पावसाचं वातावरण आहे.
तुमका दाखवते, पहिले आम्ही चायकडे कॉन्सन्ट्रेशन करूया.
त्याच्यामुळे कसं असं इच्छा होणार नाही काय संध्याकाळी हो इल्यानंतर बाबा जाऊया काहीतरी बाहेर काहीतरी करूया, कारण गरमीच तशी आहे.
आणि कसं जी गोष्ट तुमका आवडणार नाही ती दाखवून चॅनलवरती काय उपयोगच नाही, कारण त्याच्यात जे आपले बघणारे रेग्युलर असो आपण जे तुम्ही जोडान असाय ते पण बघू कंटाळतात, त्याच्यापेक्षा जर चालू होता चांगला असा.
आमका तरी असं वाटतं का आमचा रोजचा चालू आता चांगला आणि त्याका बरेच जणांचा सपोर्ट पण आहे आणि ती गोष्ट एक म्हणजे बरी वाटतं काय बरेच जण आमच्या family ब्लॉग जे आहेत त्यांका सपोर्ट करतात आणि त्यांका तेच गोष्टी आवडतात.
सो आपण वळया जरा या साईडने, चाय थंड होती, बरेच वेळा बोलायच्या गडबडीत आमची चायच थंड जाता. आज काय काय असं बघा, आज पॅटीस आणि भजी पण घेतलंय मी. या आकारा चाय तर पिऊन झाली आणि बाहेर बघा वातावरण कसं झालेला, सगळीकडे पावसाच भरलेला.
ढगाळ वातावरण झालं.
हे बघा, सगळीकडे संपूर्ण याच्याकडे ढगाळ वातावरण प्रत्येक भागात.
पाऊस लागतो ना आमच्या लाकडं
ही बारकी बारकी आमची.
<laughs>
यंदा का पडी भरात असं वाटणार नाही. भरात
पडा पडी नाही भराची.
भरात पडी
ही थोडी फोडूची आहे, फोडून घेऊ. ही फुलं आमची कसली मस्त फुलं. हे बघा कनेरीची मस्त वाटतात.
थंयसा असत ती आमची.
आमची नाही ती. ह्याच्यात ना आग घालू
पप्पाने सांगले अननसा धरलीत काहीतरी. हे खूपच लहान आहेत. हा
यंदा अननस लवकर नाही
फणस हे बारके बारके धरलेले पडले खाली आई तिथे.
पण यंदा काय माहिती फणस भरपूर लागले आमचे.
ते बघ आई हे बघा हय दोन हत वरती एका जागेर तीन हत.
त्या साईडनं पण एका वर्षी गेल्या वर्षी एकच लागलेलो आणि तो आमका कळाक नाही, आम्ही आधीच काढलो ना, कवळो काढलो तो.
तो काढले मी चढान पण तो याचो होतो आमचो फणस रसाळा. कापा फणसाचो एक लाव गाव या बघा. या कधी तक रेडी जायत आई तरी येळ लागत. या गरमीन ह्याची पाती अशी आले काय?
गरमी पाणी नाही ना. नाही दररोज कितीतरी अन्न लागत.
पैसा पण अननस लागलेली. सगळ्यांची साईज एकच हा. सगळे छोटे छोटेच असत, मोठी अजून जाऊक नाहीत. हे बघा हाय, हे बघा काटे कसे उरबाडले. ही लहानच होत. एक मोठा तुमका दाखवते. दोन मोठी आहेत आई, एक आणि दोन, दोन मोठी आहेत. आंब्याचा झाड असा पण आंब्याच्या झाडावर नामोनिशान नाही, काहीच दिसणार नाही. आंब्याच्या झाडावर काय नाही. रात्रीचं एक बोंडू दिसता काजीर, पण तो बोंडू हा काय नक्की माहिती नाही. आहे त्या असा मा खूप दिवस झाले त्याका
पडाक नाही पण नाही एक पडलो.
हा ह्यो दुसरो दिसता तुमका?
<laughs> एकच काज आमची असं
दिसता हे बघा वरती आहे, कसो पाडया नेमलाय बघूया.
धोंड्यान पाडू
धोंड्यानच पाडायचो.
लांब राहा.
कोणतं लागतं बघूया. हा वाईट चुकलो.
खरा नाही
धर.
येता धोंड्यान काय पडतं.
तुका आयडिया देव, काजू झाले जाऊन जा.
काच कशी हलतली?
हलतली.
नाही हलायची.
अगे हलतली.
नाही हलायची.
का हल्लेली पण पडाक नाही. माझ्या हन्नान काय हलता?
येळ्यार जर बसलो धोंडो काठी मारूया.
तुका झाले हल्ली असती, माका हलणार नाही ती.
हा, काठी मारूया.
बोंडारो मार.
सरडो.
माकाय बी येत सरडो. आता बघ कसलो नेम लायते. अरे पत्रे फोडशीत, आमच्याच घराचे पत्रे फोडू शकतात. यस यस, बघलं पाडलंय मा.
लाकडं नाही.
धर म्हणून ते खाऊक शकतो साई.
बरं ना?
आत्ता पडलं ताजं.
रात्री खाऊ.
रात्री.
रात्री खाऊया.
पिळवण.
घराडच काढी त्याच्या मोठं.
ह्यो वाटतं आजच पडलेलो, नाही तर काल. नाही, ह्यो काल पडलेलो, काजच घे.
काच फिरायचं. शे, रडता.
येस.
ही लाकडं ना मोडून.
बोंडवाक चव बरी असतली, वास बरो येता, रस खूप हा.
हे बरं लाकडं.
शिरपुटा.
बरी.
थोडा थोडा सगळा साफ जातला.
दादू आता सांग म्हणजे हात घालून घेऊ पावसात त्यांच्या
आमची सुद्धा लाकडं भरूची असत, आता कधी भरतलं होता बघूया, नाही तर ती आईकच भरूची लागतली, कारण घराकडे काय आम्ही नसतो.
माका झोपायची.
आम्ही सगळे कामाक, पप्पा रिक्षेर. पप्पांका सांगू काय सुट्टी घेतल्यानी तर.
आज सांगा होतं मी दुपारी पप्पा घेऊ, पण तो भाडा होता ना, नाही तर आज दुपारी पप्पा भरला असतो अर्धी करून.
जाऊया.
जाऊया. भाड्याचा सगळाच झाला साफ तोडून. ह्याच्यावर आता आग घातलेली ना काय सगळं.
चल.
पाऊस पडलो काय पूर्ण लाकडं घेऊया.
हात धुवूया पण जाऊया आणि पहिले हात धुवूया. कपड्याक लागा दोघं. नळ असा, नळाक पाणी येताला ना, पंप चालू केलेलो आत्ताच. काय नाही ना, काय पण सांगतोस काय. नळ जरा टाईट झालं नाही मग ह्या बघ. आई बंद नाही ना.
ही बघ रानातली फुला बघ किती मस्त होती. ही बघ शोच्या फुलांपेक्षा भारी फुलं होती, किती मस्त दिसते.
भारी आहे. मंडळी घरात यायचं झाला कॅन्सल. आई म्हणाली माडात तुम्ही बघलात कराड भरपूर असा, तर आग घालया म्हणून सांगल्यान. तर आपल्याकडे कोयतो, आपणाक आग मालवक दोन तीन टाळ काढूची होत फक्त, अशी कोयत्याची काही गरज नाही हा. हे हातानच मोडतले आई, हातानच मोडतंय.
हे बघा, टकलेच्या वरच आहेत बरोबर, एक हातान मोडतले. टाळ तर काढून झाले, कोयतो पण घेऊया. कोयतो साईडीक ठेवूया, रवात तर फुकटचे पप्पा बडबडतले. आईचा आधी पाण्याची बाटली होई महत्वाची, बाकीचं काय नसतं तरी घर कितकेसं जवळ आहे ना, तरी पण पाण्याची बॉटल त्याच्या बाजूकच ठेवूया सगळा. कसला कराड झाला बघा, माड असत म्हणा भीती वाटता आग घालूक, बाकी काय नाही. इल्ली. काय करतो? हा, आग मधी घालतो का? होय.
त्याच्यात घालून टाक. कडेचा ना वाय तसा कोयत्यान घेऊया ओढून तो. फक्त ती झाडा मच्छी बघ, नाही तर पप्पा माझ्या.
हे बघा पपैया थंयसर हुलपात ना, हुलपात जरा तरी.
असं ओढून घेऊन ना.
सुरुवातच आहे ना.
बारीक बारीक असा करून जाळू घ्या.
थैले ते एकटी करून मंग्यारो खाया. मंग्यारो हाडलेलो तो बरा होता.
वडा नाही हाणतं काय पडली.
कोणा कोणाक माहिती आहे मंग्यारो, कमेंट करून सांगा बघूया.
हाणतं पडी.
आमच्याकडे माहिती असतलो काय खोरा आणू.
खरं नको.
मंग्यारोच जाऊन येते.
पडियत असतं.
नक्की जाऊया पडयेच्या दिशेन. अडसून उघडा नाही, बंद आहे. मी काय महिना आतमध्ये जाते तडसून बाहेर त्या घराकडे. पडयेत तरी लो. सर पप्पांनी माचासाठी सेटिंग करून ठेवलेली असा. आणि मंग्यारो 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 तर दिसणार नाही, कोणात पण नाही. आपण खोरा घेऊन जाऊया, गावला तर नेऊया. मेहनती सगळा बघले. खोऱ्यान काय करतलोय?
ह्या ना.
माडाच्या बाजूचा एकटी करू.
पपया काढला.
साफ करू.
थोडासा उडून टाक.
खोऱ्याचा वापर करूया आपण, असं गोल करूया एका. एका धग लागत.
रवाक नको हा.
प्रोटेक्शन देते बा हाताचा.
चला मंडळी, आग तर घालून झाली, आता जाऊया, हातपाय वगैरे धुवूया. आता थोड्याच वेळात काळोख पडतलो, रात्री पडाक शकता. अजून तेवढाच तसंच वातावरण, सेम टू सेम.
लाकडा होईसं पडता ना असतं.
मंडळी, आपले हातपाय तर धुवून झालेले असतात आणि इकडे बघू शकताय आता गरमीचं वातावरण चालू आहे एकदम जबरदस्त. आणि आमच्याकडे कलिंगण असत आणि किती आहेत बघा, कोणी दिलेली असत. आई असं ऑलरेडी कापून बसलेली आहे. कोणी दिली आई?
माझ्या मित्रांनी दिलेली आहे.
आईचे वर्गमित्र असत तानाजी सावंत, तर त्यांच्याने दिले आणि त्यांच्या बागेत आम्ही गेलो. तुम्ही
दोन पिशवी आणलेली, ती आम्ही कापली दोन तीन तरी आणि
शॉर्ट व्हिडिओ बघितला असतालात. तर आज मस्तपैकी कलिंगण कापूया, जरा थंड होऊया.
वाटली ती बरेच जणांका दिली पण आम्ही घेतली.
आणि आता बऱ्याच वेळानंतर भेटतो हातपाय धुवून झाल्यानंतर, तसं म्हटलं तर.
जमनीक टेकता.
आडाव जमनीक टेकता कलिंगणच्या नादात. ओके, तर मंडळी आपण कलिंगण कट करूया मस्त. ओके, आपणाक तर आपण घेतलो मस्त.
मीठ होय?
खाऊन बघूया मस्त.
मीठ आहे?
मीठ नको. या हा करा. या. कलिंगड तर आपला संपलेला असा आणि आता काय नाही करूचा, आता थोड्या वेळानं जेवायचा मस्त आणि त्याच्यानंतर आपलं व्लॉग एडिट करायचो. तर काय नाही, आता करतोय मस्त आजचो ब्लॉग इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.